Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
पार्वती सुतभक्त गणेश मंडळ आणि जगदंब ढोल पथक यांच्या संयुक्त विद्यमानं हिंदू नववर्ष गुढीपाडवा मोठ्या उत्साहात साजरा करण्यासाठी महिला सन्मान मोटरसायकल रॅलीचं आयोजन करण्यात आले. या विशेष रॅलीमध्ये महिलांचा सामर्थ्याला आणि समाजातील त्यांच्या योगदानाला सन्मान केला जाणार आहे. यावर्षीच्या या भव्य आयोजनाचे मुख्य आकर्षण म्हणजे लोकप्रिय अभिनेत्री रश्मिका मंदाना यांचा सहभाग होण्याची शक्यता आहे. रश्मिका मंदाना या छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित चित्रपटामध्ये संभाजी महाराज यांच्या पत्नीची भूमिका साकारल्यानं त्यांच्या उपस्थितीमध्ये कार्यक्रमाला अधिक ग्लॅमर आणि प्रेरणा मिळेल अशी अपेक्षा आहे. सध्या त्यांच्यासोबत फोनवरून चर्चा सुरू असून त्या रॅलीमध्ये सहभागी होण्यासाठी उत्सुक असल्याचं सांगितलं जात आहे. गुढीपाडव्याच्या पारंपरिक वेशभूषेत महिलांचा उत्साह, ढोल पथकाचा गजर आणि या भव्य रॅलीच्या माध्यमातून महिलांच्या सन्मानासाठी प्रेरणादायी संदेश दिला जाणार आहे. दरवर्षीप्रमाणे ही रॅली फक्त महिलांसाठी असून तिचा उद्देश महिलांच्या आत्मविश्वासाला प्रोत्साहन देणं आणि समाजात स्त्रियांबद्दल सन्मान वाढवणं हा आहे. या उपक्रमाला महिलांचा मोठा प्रतिसाद मिळत असून गुढीपाडव्याच्या पार्श्वभूमीवर हा कार्यक्रम एक वेगळा संदेश देणार आहे. City News Buldhana.